मराठी वकील उत्कर्ष संघटनेच्या वतीने वकिलांसाठी तसंच सर्वसामान्य जनतेसाठी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बोरिवलीच्या गरजतो मराठी रेलनगर वजिरा नाका येथील सभागृहात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती सन्माननीय श्रीयुत अभय ओक, दैनिक लोकसत्ताचे संपादक सन्माननीय श्री गिरीश कुबेर आणि महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष सन्माननीय श्री विठ्ठलराव कोंडे देशमुख यावेळी उपस्थित राहणार आहेत. तसंच उपस्थितांना ते मार्गदर्शनही करणार आहेत. मराठी वकील उत्कर्ष संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरुण सुर्वे आणि संघटक ॲडव्होकेट विजयकुमार माने यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. या कार्यक्रमाला वकील वर्गाने मोठ्या उत्साहात पाठिंबा व्यक्त केला असून या कार्यक्रमाला वकिलांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं असं आवाहनही मराठी उत्कर्ष संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यापूर्वीही मराठी वकील उत्कर्ष संघटनेच्या वतीने तरुण वकिलांना मार्गदर्शनपर व्याख्यानं झालेली आहेत. डॉक्टर परेश नवलकर यांनी शरीरशास्त्र अर्थात ॲनाटॉमी, श्रीमती सुवर्णा शिंदे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सायबर गुन्हे, तर ठाणे येथील वकील अविनाश विध्वंस यांनी उलट तपासणी या विषयावर वकिलांना मार्गदर्शन केलेलं आहे.